नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन कंपन्यांचा स्टडी करणार आहोत. आता ह्या ज्या दोन कंपन्या आहेत ना, त्यातील एक कंपनी आहे मायक्रो कॅप साईजची आणि जी दुसरी कंपनी आहे ती आहे स्मॉल कॅप साईजची. आता मित्रांनो, ज्या स्मॉल कॅप साईजच्या कंपन्या आहेत, मायक्रो कॅप साईजच्या कंपन्या आहेत, याच्यामध्ये मेन फॅक्टर काय असतो इन्व्हेस्टमेंट करताना? सर्वात आपल्याला जो पॉईंट लक्षात ठेवायचा असतो तो म्हणजे या कंपन्यांमधील रिस्क. आता रिस्क म्हणजे असं नाही की आपलं कॅपिटल पूर्णतः झिरो होणार. इथे कॅल्क्युलेटेड रिस्कचा आपण पॉईंट बघणार आहोत की ज्या पॉईंटला धरून, म्हणजे कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन जर आपण अशा कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर अशा इन्व्हेस्टमेंटमधून आपल्याला चांगल्या प्रकारचं रिटर्न सुद्धा कमवता येऊ शकतं. आता रिस्क घेणं याचा अर्थ असं पण नाही की कुठल्याही पेनी स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी, एक रुपया दोन रुपया काही पैशांमध्ये असलेल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी. तर मित्रांनो असं नाही. रिस्क घेणं म्हणजे काय, तर त्या कंपन्यांचा बिझनेस बघून, भले कंपन्यांची जी काही साईज आहे, मायक्रो कॅप असेल, स्मॉल कॅप असेल, परंतु त्या कंपन्यांचा जो बिझनेस आहे, कारण आपण जनरली ज्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो त्या कंपन्यांचा पहिला आपण बिझनेसच चेक करतो. कारण बिझनेस जर व्यवस्थित असेल, बिझनेस जर फ्युचर ओरिएंटेड असेल तर अशा कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही. तर ह्या कंप ह्या ज्या कंपन्या असतात ना, या कंपन्या आता छोट्या साईजच्या आहेत, परंतु भविष्यात जर या कंपन्यांनी चांगली ग्रोथ दाखवली, या कंपन्यांनी चांगला बिझनेस करून दाखवला, या कंपन्यांनी चांगला नेट प्रॉफिट कमवला ना, तर या कंपन्या सुद्धा पुढे जे वरवरचे टप्पे आहेत ना ते गाठत जाणार आहे. म्हणजे मायक्रो कॅपमधून स्मॉल कॅप, स्मॉल कॅपमधून मिड कॅप, मिड कॅपमधून लार्ज कॅप, म्हणजे हा जो प्रवास आहे ना हा या कंपन्या इझिली करू शकतात. परंतु त्यासाठी महत्त्वाचं काय, तर या कंपन्यांचा बिझनेस. आणि आपण या चॅनेलवर जो पण स्टॉक रिव्ह्यू करतो, ज्या कंपन्यांचा स्टडी करतो, त्या कंपन्यांचा आपण पहिला बिझनेसच चेक करतो. कंपनीचं नाव महत्त्वाचं नाही, कंपनी कोणती आहे ती महत्त्वाची नाही, महत्त्वाचा आहे तो कंपनीचा बिझनेस. आता मित्रांनो आणखीन एक गोष्ट इथे क्लिअर करावीशी वाटते, म्हणजे क्लिअर डिस्क्लेमर आहे की या चॅनेलवर ज्या काही स्टडी ज्या काही स्टॉकचा स्टडी केला जातो किंवा जे जे स्टॉक आपण रिव्ह्यू करतो, असं जरुरी नाही की प्रत्येक स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केलीच पाहिजे, असं अजिबात नाही. जर आपल्याला त्या कंपनीचा बिझनेस व्यवस्थित वाटत असेल, त्या कंपनीचा बिझनेस फ्युचर ओरिएंटेड असेल, या सर्व पॉईंटना धरून जर आपल्याला ती कंपनी योग्य वाटत असेल इन्व्हेस्टमेंटसाठी तरच आपण इन्व्हेस्टमेंट करावी. आणि इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी सर्व गोष्टींचा आपण अभ्यास जरूर करायला पाहिजे.
त्यामुळे क्लिअर डिस-, डिस्क्लेमर आहे की माझ्या साईडने असे कोणतेही रिकमेंडेशन नाही की या स्टॉकना आपण बाय केलंच पाहिजे. आपण आपला अभ्यास जरूर याच्यामध्ये करावा आणि त्याच्यानंतर मग निर्णय घ्यावा. चल तर चला मित्रांनो, मग आपण या व्हिडिओला आता सुरुवात करूया. यातील पहिली कंपनी आपण पाहूया जिचं नाव आहे डी डेव प्लास्टिक इंडस्ट्रीज लिमिटेड, जिची, जिची करंट प्राइस आपल्याला दिसते एकशे एकोणनव्वद रुपये. आणि या कंपनीचा ऑल टाइम चार्ट जर आपण बघितला तर आतापर्यंत या कंपनीने चारशे चाळीस पर्सेंटचे पॉझिटिव्ह रिटर्न आपल्याला कमवून दिलेले पाहायला मिळत आहेत. बरोबर आहे. आता या कंपनीचा एक वर्षाचा जर चार्ट बघितला तर इथे सुद्धा जवळपास एकशे शहाऐंशी पर्सेंट म्हणजे खूप चांगली ग्रोथ इथे सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. सहा महिन्याचा चार्ट बघितला तर इथे फ्लॅट परफॉर्मन्स दिसतोय, म्हणजे कोणत्याही प्रकारचं रिटर्न नाही आहे, तर उलट साडेपाच पर्सेंटचे निगेटिव्ह रिटर्न आपल्याला दिसत आहेत. एक महिन्याचा जर आपण चार्ट बघितला तर इथे सुद्धा पाच पर्सेंटचे निगेटिव्ह रिटर्न दिसत आहेत. म्हणजे गेल्या सहा महिन्यामध्ये या कंपनीने कोणत्याही प्रकारचं रिटर्न दिलेलं नाही. मात्र लॉंग टर्मचा चार्ट पाहिला तर इथे मात्र खूप चांगल्या प्रकारचे रिटर्न आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता होतं काय, तर बऱ्याच वेळेला बऱ्याच वेळेस काय होतं तर जे रिटेल इन्व्हेस्टर आहेत, छोटे मोठे इन्व्हेस्टर आहेत ना, ते काय करतात, ज्या वेळेस तो शेअर किंवा कुठल्याही कंपनी शेअर या फेजमध्ये, कन्सॉलिडेट फेजमध्ये असतो ना, तेव्हा त्याला कधीही बाईंग करत नाहीत. पण तोच शेअर जेव्हा रॅली पकडतो तेव्हा त्या शेअरला कॅच करण्याचा प्रयत्न करतात. आता गेल्या सहा महिन्यापासून या शेअरमध्ये कुठल्याही प्रकारची मुवमेंट आपल्याला दिसत नाही, एका रेंजमध्ये आपल्याला शेअर पाहायला मिळतोय. उलट आपल्याला सहा महिन्यामध्ये साडेपाच पर्सेंटचे निगेटिव्ह जे काही रिटर्न आहेत ते पाहायला मिळतात. परं-, परंतु या सहा महिन्यामध्ये कोणी म्हणजे ज्या वेळेस असा परफॉर्मन्स कंपनीचा असतो किंवा कोणत्याही शेअरचा असतो ना, तेव्हा बऱ्याच वेळेस आहे ना अशा शेअर्सना आहे ना इग्नोर केलं जातं. परंतु खरी अपॉर्च्युनिटी हीच असते की ज्या वेळेस कोणताही शेअर एका रेंजमध्ये चाललेला असतो, त्याने थोडीशी रॅली दाखवून जेव्हा एका रेंजमध्ये जातो ना, त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्या शेअर्समध्ये बाईंग करण्याची अपॉर्च्युनिटी असते. आणि मित्रांनो, आता जो हा शेअर आता ज्या लेवलला आहे ना, ही खऱ्या अर्थाने बाईंग लेवल आहे. आपण जर इन्व्हेस्टमेंट करण्याची जर आपली इच्छा असेल किंवा आपण इन्व्हेस्टमेंट करू इच्छित असाल तर या बाय लेवलला आपल्याला बाईंग करता आली पाहिजे. आता या कंपनीचा नियरेस्ट सपोर्ट कोणता दिसतोय, तर आपल्याला एकशे ऐंशीचा जो सपोर्ट आहे ना, हाच पहिला सपोर्ट दिसतोय. जर एकशे ऐंशीची लेवल या शेअरने तोडली तर एक थोडीशी अजून, अ, ही लेवल खाली जाऊ शकते आणि त्या लेवलला पण आपल्याला बाईंग अपॉर्च्युनिटी मिळू शकते. परंतु पहिला इन्स्टॉलमेंट आत्ता ज्या करंट लेवलला आहे त्या लेवलला टाकण्यास काही हरकत नाही. आणि मित्रांनो, असं नाही की आपल्याला एकदम दहा हजार रुपये एकदम वीस हजार रुपये टाकायचे आहेत. आपण थोड्या थोड्या टप्प्याटप्प्याने अशा शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करावी.
तर मित्रांनो, डी डेव प्लास्टिक इंडस्ट्रीज ही कंपनी काय करते, तर त्या कंपनीच्या नावातच आपल्याला या कंपनीचा बिझनेस दिसतोय की ही कंपनी काय करते, प्लास्टिक जे काय प्लास्टिक ज्या काय वस्तू आहेत त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग करते. आणि ही कंपनी एक स्मॉल कॅप साईजची कंपनी आहे. या कंपनीचं मार्केट कॅप आपल्याला किती दिसतंय, एक हजार नऊशे पन्नास करोडचं. कंपनीचा पी रेशो तेरा आहे. एकदम म्हणजे एकदम स्वस्त बाईंग लेवलला आहे, चांगल्या लेवलला ही कंपनी आता आपल्याला अवेलेबल आहे. त्याचबरोबर जो काय आर ओ सी आणि आर ओ ई आहे हा सुद्धा पंधरा पर्सेंटच्या वर पाहायला मिळतोय, म्हणजे खूप चांगल्या लेवलला आहे. त्याचबरोबर जर प्रॉफिट अँड लॉसवर या कंपनीला नजर टाकली तर इथे सेल्स आपल्याला खूप चांगल्या प्रकारे ग्रोथ होताना दिसते. मार्च एक दोन हजार एकवीस पासूनचा डेटा आपल्याकडे अवेलेबल आहे. मार्च दोन हजार एकवीसला या कंपनीचा जो बिझनेस सेल आहे तो झिरो दिसतोय, परंतु दोन हजार बावीसला मात्र जो काय बिझनेस आहे तो डायरेक्ट किती झाला, बावीसशे सत्तावीस करोड. त्याच्यानंतर मार्च दोन हजार तेवीस पंचवीसशे चार करोड, त्याच्यानंतर आत्ता करंट इयरमध्ये सव्वीसशे दोन करोड. म्हणजे से सेल्समध्ये कुठेही प्रॉब्लेम नाही. त्याचप्रमाणे नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा आपल्याला कुठे प्रॉब्लेम दिसणार नाही. पंचावन्न करोड, एकशे चार करोड आणि आता दीडशे करोडचा प्रॉफिट आहे. बॅलन्स शीटवर नजर टाकूया. रिझर्व्ह कंपनीकडे साडेपाचशे करोडचे आहेत. लॉंग जे काही बॉरोईंग आहे, लोन आहे कंपनीवर ते किती आहे, पंचेचाळीस करोडचं आहे, ज्याच्यामध्ये लॉंग टर्म बॉरोईंग झिरो आणि जे काही पंचेचाळीस करोडचं लोन आहे ते काय आहे, शॉर्ट टर्मचंच आहे, जे एका वर्षामध्ये कंपनीला क्लिअर करावं लागणार. म्हणजे आपण म्हणू शकतो की एका वर्षानंतर ही कंपनी पूर्णतः डेट फ्री झालेली असेल, प्युअर डेट फ्री असेल. खूप चांगली गोष्ट आहे. छोट्या साईजच्या कंपनीच्या दृष्टीने खूप तगडी बॅलन्स शीट आपल्याला दिसते. त्याचबरोबर शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकली तर प्रमोटर्सकडे चौऱ्याहत्तर म्हणजे ऑलमोस्ट पंच्याहत्तर टक्केची होल्डिंग आहे. एफ I एसकडे पॉईंट सेव्हन्टीन पर्सेंट आणि पब्लिककडे उर्वरित जे काय पंचवीस टक्के जी काय होल्डिंग आहे ती पब्लिककडे आहे. या कंपनीचे जो काही बॅलन्स शीट वगैरे जर सर्व बिझनेस वगैरे जर बघ आपण जर बघितला तर कंपनीच्या बिझनेसमध्ये कुठे प्रॉब्लेम नाही, सेल्समध्ये प्रॉब्लेम नाही, नेट प्रॉफिटमध्ये प्रॉब्लेम नाही, बॅलन्स शीटमध्ये प्रॉब्लेम नाही. एकदम दमदार कंपनी दिसते. छोट्या साईजची जरी असेल तरी एकदम कॅपेबल कंपनी आहे आपल्याला भविष्यात रिटर्न जनरेट करून देण्यासाठी. त्याचबरोबर ही कंपनी कोणकोणत्या सेगमेंटमध्ये काम करते तर आपल्याला दिसते cable compound, antifab, footwear compound, engineer plastic and automobiles, engineer plastic for appliances, engineer plastic for electrical and lighting and engineer plastic for electronics, master batches आणि अदर्स, बाकी अशा बऱ्याच सेगमेंटमध्ये ही कंपनी काम करताना दिसते. या कंपनीचे क्लायंट्स कोण कोण आहेत, म्हणजे क्लायंट लिस्ट जर बघितली तर आपल्याला ते दिसते K E I Industries Limited, Finolex Cables, Anchor, Torrent Power, Havells India Limited, Apar Industries Limited, K E C International Limited. त्याचबरोबर पॉलीकॅब सुद्धा ह्या कंपनीची क्लायंट असल्याचं पाहायला मिळतंय.
त्याचबरोबर या इंडस्ट्री या कंपनीचे जे प्रोडक्ट्स आहेत ते कुठे कुठे वापरले जातात? Cables and wire, packaging, footwear, pipes, automobiles, consumer durables, electrical appliances, electrical and light light fitting and electronics, वेगवेगळ्या प्रकार प्रकारे या कंपनीच्या प्रोडक्टचा यूज केला जातोय. त्याचबरोबर ही कंपनी डिमर्ज झालेली आहे, जी के कल्पना इंडस्ट्रीज लिमिटेड जी कंपनी आहेत आणि डी डेव ह्या अशा दोन जॉईंट कंपन्या होत्या, त्यांच्यापासून ही डिमर्ज झालेली कंपनी आणि या कंपनीने आपला वेगळा बिझनेस सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, डी डेव प्लास्टिक ही कंपनी सुद्धा खूप चांगली आहे. आपण बिझनेस तिचा या कंपनीचा बघितलाय कसा आहे तो, आणि भविष्यामध्ये या कंपनीमध्ये जर ग्रोथ आली आणि कंपनीने जर बिझनेस करून चांगला करून दाखवला, ज्या प्रकारे आता आतापर्यंतचा बिझनेस आहे त्या प्रकारे करून दाखवला ना, तर येणाऱ्या काळामध्ये या कंपनीमध्ये जबरदस्त आपल्याला ग्रोथ झालेले दिसेल आणि त्याच्यापासून आपल्याला खूप चांगल्या प्रकारचं रिटर्न सुद्धा जनरेट झालेलं पाहायला मिळेल. यातील दुसरी जी कंपनी आहे जी आहे धर्माज क्रॉप गार्ड लिमिटेड, जिची मार्केट प्राइस आपल्याला आता दिसते दोनशे सत्तावन्न रुपये आणि या कंपनीचा मॅक्झिमम चार्ट जर बघितला तर आतापर्यंत फ्लॅट परफॉर्मन्स आहे, काही जास्त रिटर्न नाहीत, पॉझिटिव्ह तीन पर्सेंटचे रिटर्न आतापर्यंत दिसत आहे. कंपनी एकदम रिसेंटली सुरू झाली, म्हणजे एक वर्ष झाले फक्त कंपनीला. सहा महिन्याचा जर परफॉर्मन्स बघितला तर पन्नास टक्के पॉझिटिव्ह रिटर्न दिसत आहेत. आता ही जी कंपनी आहे धर्माज क्रॉप गार्ड लिमिटेड, ही कंपनी काय करते तर ही केमिकल सेक्टरमधील कंपनी आहे, जी स्पेशली काय आहे तर ॲग्रो केमिकल बनवण्याचं काम करते. या कंपनीचा बिझनेस जो आहे तो सुरुवात झालेला आहे कधी दोन हजार पंधराला आणि या कंपनीचं बिझनेस सॉरी जे ऑफिस आहे, हेड ऑफिस, ते कुठे आहे? अहमदाबादला. त्याचबरोबर Dharmaj is the leading agrochemical company manufacturing a wide range of pesticide and crop protection solution for to farmer in India and to twenty eight countries in Latin America, East African countries, Middle East and Far East Asia. म्हणजे अठ्ठावीस देशांमध्ये या कंपनीचा बिझनेस चालतो. जी कंपनी काय करते तर क्लिअरली आपल्याला दिसते ॲग्रोकेमिकल कंप जे काही आहे मॅन्युफॅक्चरिंग, त्या ॲग्रोकेमिकलचं मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं काम ही कंपनी करताना दिसते. आता ही कंपनी खूप रिस्की साईजची आपल्याला दिसते. रिस्की साईज म्हणजे एकदम मायक्रो कॅप साईजची आहे, म्हणजे आठशे त्र्याहत्तर करोडचं मार्केट कॅप आहे. याच्यावरून आपल्या लक्षात येते की ही कंपनी थोडीशी पहिल्या कंपनीपेक्षा थोडी जास्त रिस्की आहे, कारण माय जे काही मार्केट कॅप आहे ते हजार करोडपेक्षा पण खाली आहे, फक्त आठशे त्र्याहत्तर करोडचं आहे आणि पी रेशो आहे एकोणीसचा. त्या दृष्टीने जर पाहायला गेलो तर खूप स्वस्त लेवलला ही कंपनी अवेलेबल आहे. त्याचबरोबर कंपनीचा प्रॉफिट अँड लॉस जर पाहिला तर सेल्स जो आहे तो तो सेल्समध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. दोन हजार एकोणीसला एकशे छत्तीस करोडचा सेल आहे, दोन हजार वीसला एकशे त्र्याण्णव करोडचा आहे, दोन हजार एकवीसला दोनशे अठ्ठ्याण्णव आहे, दोन हजार बावीसला तीनशे अठ्ठ्याऐंशी आहे, दोन हजार तेवीसला पाचशे सत्तावीस आहे आणि आता करंट इयरमध्ये पाचशे एकोणनव्वद करोडचा सेल आहे. सेलमध्ये कुठेही प्रॉब्लेम नाही, प्रत्येक वर्षामध्ये सेल हा कंपनीचा वाढलेलाच दिसतोय. त्याचबरोबर नेट प्रॉफिट सुद्धा आपल्याला वाढलेला दिसतोय, पाच करोड, अकरा करोड, एकवीस करोड, एकोणतीस करोड, तेहतीस करोड आणि आता करंटली चव्वेचाळीस करोडचा सेल आहे. त्याचबरोबर बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर कंपनीकडे सव्वा तीनशे करोडचे रिझर्व्ह आहेत.
आणि जे काही बॉरोईंग आहे, जे काही लोन आहे कंपनीवर ते आहे त्र्याहत्तर करोडचं, ज्याच्यामध्ये पन्नास म्हणजे पन्नास करोड जे आहे ते लॉंग टर्मचं आहे आणि उर्वरित बावीस सव्वा बावीस करोडचं जे काय आहे ते शॉर्ट टर्मचं आहे. या कंपनीची शेअर होल्डिंग पॅटर्न बघितलं तर प्रमोटर्सकडे ऑलमोस्ट सत्तर पर्सेंटची होल्डिंग आहे. एफ I एसने आपली थोडी होल्डिंग कमी केली आहे, डी एसने सुद्धा आपली होल्डिंग कमी केलेली आहे, म्हणजे प्रॉफिट बुकिंग केलेलं आहे. कारण जर प्रॉफिट जर होत असेल तर अशा कंपन्या सॉरी असे जे काही इन्व्हेस्टर आहेत त्या अशा कंपन्यांमधून, कारण छोट्या साईजच्या कंपन्यांमधून थोडेसे लवकर प्रॉफिट बुकिंग करतात. त्याचबरोबर पब्लिकची होल्डिंग आहे ती पंचवीस पर्सेंटची आहे. त्यामुळे मित्रांनो ही कंपनी सुद्धा आपण कन्सिडर करू शकता इन्व्हेस्टमेंटसाठी. कंपनीच्या बिझनेसमध्ये कुठेही काही प्रॉब्लेम असल्याचं आपल्याला स-, दिसत नाही. फक्त एकच या कंपनीचा प्रॉब्लेम जो दिसतोय तो आहे शेअर होल्डिंग पॅटर्नचा, ज्याच्यामध्ये आपल्याला एफ I S आणि डी आय ची होल्डिंग कमी होताना दिसते. जनरली मायक्रो कॅप कंपन्यांमध्ये F I S D I S investment करतानाच दिसत नाहीत, पण लकीली या कंपनीमध्ये त्यांची होल्डिंग थोडीफार दिसते. डी I एसने आपला माल पूर्ण विकलेला आहे, पण एफ I एसची होल्डिंग सध्या तरी आपल्याला दिसते. म्हणून या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची रिस्क आपण घेऊ शकतो. एक छोटीशी अमाऊंट आपण इन्व्हेस्टेडला सुरुवात करून, छोट्याशा अमाऊंटने सुरुवात करून एक छोटासा म्हणजे छोटीशी रिस्क घ्यायला काही हरकत नाही असं मला तरी वाटतं. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि या व्हिडिओला इतरांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.